लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
व्यापारी कामगारांच्या हमाली, तोलाई, वाराई कपात आणि लेव्ही संदर्भात सर्वसामान्य तोडगा निघालेला नसल्यानं लासलगाव बाजार समितीत शेतीमालाचे लिलाव गेल्या 2 दिवसापासून पूर्णतः ठप्प झालेले आहे. त्यामुळे बाजार समितीत सुमारे 3 कोटी रुपयांची तर शहरातील बाजारपेठेत सुमारे 2 कोटी रुपयांची अशी एकूण 5 कोटी रुपयांची उलाढाल ही थंडावली. या मुद्द्यावर सर्वमान्य तोडगा निघालेला नसल्यानं माथाडी मापारी कामगारांनी गुरुवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलंय. या संदर्भात त्यांनी बाजार समितीला पत्र देखील दिलेलं आहे. लासलगाव बाजार समितीत दररोज मोठ्या प्रमाणात कांदा तसेच धान्याची आवक होत असते. हमाली, तोलाई आणि वाराई कपातीसह लेव्हीच्या प्रश्नांवरून बाजार समितीत बंद असल्यानं करोडो रुपयांची उलाढाल थंडावली. बाजार समितीमध्ये शेतकरी इतर गावातून दाखल होत असतात, त्यामुळे त्याचा परिणाम बाजारपेठेवर देखील होतोय आणि उलाढाल वाढत असते. मात्र बाजार समिती बंद असल्यानं शेतकरी इकडे फिरकलाच नसल्यानं बाजार समितीसह बाजारपेठेत देखील शुकशुकाट जाणवतोय. सध्या कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. अशा परिस्थितीत उन्हाळा कांदा विक्री करण्याकडे अनेक शेतकऱ्यांचा कल असतो. बराचसा कांदा साठवणूक देखील केलेला जातो. मात्र सध्या लग्नसराई असल्याकारणानं अनेक शेतकऱ्यांना कांदा विक्रीची गरज आहे, परंतु लिलावच बंद करण्यात आल्यामुळे ऐनवेळी उत्पन्न मिळवण्याचा मार्ग बंद झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. अझर कादरी, nashik news, Lasalgaon.